अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरण शिंदे गटाच्या दोन मंत्र्यांना बेकायदेशीर वक्तव्य केल्याप्रकरणी नोटीस. अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणात शिंदे गटाचे दोन मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. मंत्री संजय शिरसाट आणि राज्यमंत्री योगेश कदम यांना बेकायदेशीर वक्तव्य केल्याच्या प्रकरणी कायदेशीर नोटीस बजावण्यात आली आहे. वकील अमित कटारनवरे यांच्यामार्फत ती देण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयानेच हा एन्काऊंटर संशयास्पद असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे आम्ही याबाबत सुप्रीम कोर्टात जाऊ, पण सरकारी पैशाने नाही, स्वतःच्या पैशाने. आणि दोघांनीही 24 तासांच्या आत पुरावे देऊन खुलासा करावा, अन्यथा कायदेशीर कारवाईला तयार राहावे.
सगळ्यात पहिलं जे गृह राज्यमंत्री आहेत महाराष्ट्र सरकारचे आमचे योगेश दादा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की पोलिसांवर फायरिंग केली म्हणून त्याचा मृत्यू घडलेला आहे, असं त्याचं जे मत आहे. त्यांचं पोलिसांचा फायरिंगच बनावट आहे. हा न्यायदंडाधिकारी जी वैधानिक तरतुदीप्रमाणे 196 BNSS प्रमाणे ज्यांना अधिकार त्यांना आहेत, आणि त्यांनी असं निरीक्षण नोंदवलंय की पोलिसांनी जो सबमिशन केलंय, स्टेटमेंट्स दिले, पुरावे दिलेत, ते पुरावे त्यांच्यामध्ये सबस्टन्स दिसत नाही, तो एन्काउंटर फेक आहे. आणि अक्षय शिंदेच्या पालकांनी जी काय स्टेटमेंट दिलेली की त्यांच्या मुलाला मारून टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये सबस्टन्स असं नोंदवलं असताना देखील ते पुन्हा त्या फाइंडिंगच्या विरोधात जाऊन अशा प्रकारे स्टेटमेंट करतात की पोलिसांवर त्यांनी फायर केला, तर ते न्यायालयाला जो अधिकार आहे फाइंडिंग्स देण्याचा, त्या फाइंडिंग्सच्या विरोधामध्ये जाऊन असे जे वक्तव्य करताय ते न्यायपालिकेच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करण्यासारखं आहे. प्रथम. दुसरा विषय की त्यांनी असं म्हटलं की ज्या दिवशी एन्काउंटर झाला, ज्यावेळी एन्काउंटर झाला त्यावेळेस पाऊस होता. माझ्याकडे हवामान विभागाचा केंद्र सरकारचा रिपोर्ट आहे, त्याच्याप्रमाणे मला कीव येते यांच्या नॉलेजची की त्याच्याप्रमाणे 23 तारखेला पाऊसच पडलेला नाही, हा मी जबाबदारीने सांगतोय. यांना कुठे पाऊस आढळला 23 तारखेला मला माहीत नाही. आणि माझ्या नोटीसमध्येच मी त्यांना सांगितलंय की तुम्हाला ही माहिती कुठून मिळाली का 23 तारखेला पाऊस पडलाय, तुम्ही कृपया करून माझ्या ज्ञानात थोडीशी भर पाडत आहे, मी चुकतही असेल तुम्ही कळवा मला, कारण की एकतर मोदी सरकारचा केंद्र सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो हवामान विभागाचा अहवाल आहे, एक तो खरा असेल किंवा तुम्ही म्हणताय ते खोटं खरं असेल.
24 तारखेला नक्कीच पाऊस पडलाय, मी नाकारत नाही, परंतु 24 तारखेला पाऊस पडला, 23 तारखेला 6 वाजताच्या 5 ते 6च्या सुमारास हा प्रकार अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर केला. 9 वाजता बरोबर शार्प पोलिसांनी जी गाडी ठाण्याच्या पोलीस हेडक्वार्टरमध्ये लावली, पाऊस पडेल अशी त्यांना भीती वाटल्यामुळे पुराव्यांमध्ये छेडछाड होऊ नये म्हणून ती गाडी ज्या व्हॅनमध्ये एन्काउंटर झाला त्यावर काय केली, ताडपत्री टाकली. त्याच्यानंतर फॉरेन्सिकचे लोक आले, परंतु फॉरेन्सिकच्या लोकांसोबत फिंगरप्रिंटवाल्यांची ते वाट बघत बसले, म्हणून दुसऱ्या दिवशी त्यांनी 12 वाजताच्या सुमारास त्यांनी 24 तारखेला हा सगळा प्रकार फॉरेन्सिकचा केलेला आहे. What I mean to say, पाऊस डायरेक्ट गाडीवर पडला नाही, पाऊस पहिला पडला ताडपत्रीवर, ताडपत्रीचा वरून झिरपून पाऊस गाडीवर, आणि गाडी पण गळकी होती की काय हा पहिला प्रश्न. आणि त्या गाडी एक ताडपत्री पार करून तो पाऊस बरोबर त्या पिस्टलवरच पडणार, त्या बाटल्यांवरच पडणार, आणि बरोबर ती गन पावडरच पूर्ण वॉश होऊन जाणार. काय लावलंय काय? न्यायालयाने जर फाइंडिंग्स दिली, मॅटर कोर्टामध्ये सबज्युडाइज आहे, मॅटर तपासाधीन आहे, तुम्ही गृहराज्यमंत्री आहात राज्याचे, तुम्ही त्याच्यामध्ये तपासाला प्रभावीन करताय का? आणि कुणासाठी करताय हे सगळं? कुणाला वाचवायचा प्रयत्न करताय? तुम्ही गोपनीयतेची शपथ खाल्लेली आहे. तुम्ही असंही म्हटलात फॉरेन्सिकच्या अहवालाप्रमाणे, फॉरेन्सिकच्या अहवालात असं नमूद आहे की बोटाचे ठसे आणि गन पावडर जी भेटत नाहीये संबंधित पुराव्यांवरती, ती पावसामुळे भेटत नाहीये. तुम्ही गोपनीयतेची शपथ ज्यावेळेस खाता त्यावेळेस तो फॉरेन्सिकचा अहवाल गोपनीय आहे याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण ज्ञात आहे. You are a law maker. कायदे बनवण्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून विधिमंडळात पाठवलेलं आहे आणि तुम्ही न्यायालयाची भूमिका बजावताय. तुम्हाला न्यायालयाचीच भूमिका बजवायची जर तयारीच आहे ना, तर आमचीही तयारी आहे. तुम्हाला कायद्याच्या चौकटीत कसं वागवायचं यासाठी आता आम्ही पावलं उचलणार आहोत. आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, कारण की ज्या पद्धतीने पोलिसांवरती अक्षय शिंदेने फायरिंग केली त्या पोलिसांवर कुठेही अन्याय होता कामा नये, म्हणून तुम्ही असं म्हटलं सुप्रीम कोर्टात जाऊ. अरे जा, आम्ही स्वागत करतो, तुमचा अधिकार आहे, पण कुणाला? ज्यांच्या विरोधात फाइंडिंग दिली ते जातील ना. तुम्ही सरकार म्हणून जाताय का? आणि सरकार म्हणून जाताय, आमच्या टॅक्सच्या पैशातून तुम्ही त्यांना लिगल एड प्रोव्हाइड करणार आहात का? जर कोर्टाने फाइंडिंग दिली की त्याचा फेक एन्काउंटर झालाय आणि तुम्ही असं म्हणताय त्यांनी घृणास्पद कृत्य केलं असं तुमचं स्टेटमेंट आहे, तर तुम्ही ते सिद्ध करून दाखवा. आरोप लावून पळून देणार नाही. तुम्ही सिद्ध करा की अक्षय शिंदेने जे कृत्य केलं ते एकदम घृणास्पद त्यांनी कृत्य केलेलं आहे, हे सिद्ध करा. मी माझी वकिली सोडून देईल.
तुम्ही ते सिद्ध करून दाखवा, मी माझी वकिली सोडताना. जर नाही सिद्ध करू शकत तर तुम्ही वापस राजकारणात उतरणार, राजकारणातून संन्यास घ्याल असं जाहीर करा. दोनच ऑप्शन. तिसरं म्हटलेलं आहे की सगळ्या लोकांची, विरोधकांची मागणी आहे की त्याला भर चौकात फाशी द्या, भर चौकात फाशी द्या. अहो, तुम्हाला भर चौकात फाशी द्यायला सांगितली ना. फाशी म्हणजे काय, कायद्याची पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून फाशी द्यायला लावली होती. अरे तुम्ही तर डायरेक्ट खूनच केला. खून करायची मागणी होती का? फाशीची मागणी होती, ती प्रक्रिया पूर्ण करून त्याला फासावर लटकावलं असा आक्षेप नव्हता. तुम्ही तर शॉर्टकट मेथड लावून खूनही करता आणि न्यायाधीश बनवून आरोप सिद्ध न होता त्याला तुम्ही दोषीही ठरवता. जज आहे तुम्ही, कोर्ट आहे तुम्ही, कोर्टाचे अधिकार वापरता, स्वतःला कोर्ट समजता. अजिबात महाराष्ट्रात आम्ही खपून, वकील तर खपून घेणार नाहीत. चौथा मुद्दा, तुम्ही असं म्हणालात की अक्षय शिंदे जो मेला तर त्याच्या मेल्यामुळे सगळ्या लोकांना समाधान आहे. कुणाला समाधान आहे? तुम्हाला समाधान वाटतंय? माणूस मेल्यानंतरही तुम्ही त्याच्यावरती राजकारण करताय. माझं तुम्हाला खुल्लं आव्हान आहे, तुम्ही गृहराज्यमंत्री आहात ना, मी आता तुमच्या मंत्रालयातच जाऊन तुम्हाला ही नोटीस सर्व करायला गेलो होतो. तुम्हाला अजूनपर्यंत कार्यालयाचंही वाटप झालेलं नाही अशी मला माहिती मिळते. म्हणजे तुम्ही कार्यालयाचं वाटपही झालं नाही, अजून प्रॉपरली तुमचं कामकाजही सुरू झालेलं नाही सुरू, तर तुमची अशा पद्धतीचं वर्तणूक आहे. मला आश्चर्य वाटतंय, महाराष्ट्र राज्याला अशा पद्धतीचे गृहराज्यमंत्री लाभले तर 5 वर्ष लोकांनी काय अपेक्षा ठेवायच्या? You should be unbiased. तुम्ही पक्षपाती नसायला हवेत, तुम्ही सगळ्यांना समान नजरेने धरायला हवं आणि न्यायालय जो काय निकाल देईल त्याचा सन्मान करायचा शिका. चॅलेंज करायचा हायकोर्ट हे शेवटचं कोर्ट नाही असं तुम्ही म्हटलात, मान्य आहे मला, परंतु जर जायचं असेल ना सुप्रीम कोर्टात तर आमच्या टॅक्सच्या पैशातून तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ नका. असेल ना हिंमत तर स्वतःच्या खिशातले पैसे टाका आणि त्यांना आरोपी जे आहेत ना संजय शिंदे वकील, त्या लोकांना तुम्ही ते पैसे प्रोव्हाइड करा फीससाठी. हे अजिबात महाराष्ट्रात खपून घेतलं जाणार नाही. दुसरा मुद्दा संजय शिरसाटांचा, अक्षय शिंदे नराधम होता, नराधम होता. कुठल्या अधिकाराने म्हणताय तुम्ही तो नराधम होता? तुम्ही जज आहे, जज आहे तुम्ही, कोणी अधिकार दिला तुम्हाला? मी संजय शिरसाटांना ओपन आव्हान देतोय, तुम्ही अक्षय शिंदेवरती तुम्ही सगळ्यांनी लावलेले नराधम असल्याचे आरोप कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवावेत आणि जर तुम्ही सिद्ध करून दाखवलं तर मी सांगतो मी माझा वकिली पेशा सोडीन, आणि जर नाही सिद्ध करू शकले तुम्ही तर तुम्ही राजकारण सोडायचं. या ओपन चॅलेंज.
आणि जर याच्या पुढे तुम्ही न्यायालयाची भूमिका बजवायला असणार तर मी तुम्हाला ही नोटीस याच्यासाठीच पाठवलेली आहे का तुम्ही ही गोष्ट सिद्ध करून दाखवा जे बोललात ते. आणि जर सिद्ध करू शकला नाहीत आणि जर 24 तासाच्या आत सत्य काय आहे लोकांसमोर मांडलं नाही तर मात्र कोर्टाकडून कोर्टाच्या कारवाईला सामोरं जायची तुम्ही तयारी ठेवा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.